हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या कॅनवन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज बनव आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर सो आत्ता मी शेपू बनवणार आहे. तर बारीक कट करून घेतला आहे स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून आणि त्याच्यासाठी घालते मुगाची डाळ. तर ती दहा पंधरा मिनटं झाली भिजवून ठेवलेली आहे. आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात मी चार, लसणाच्या कांड्या घेतल्यात आठ नऊ, त्या पण बारीक ठेचून घेतल्यात आणि मिरच्या आहेत त्या एकदम बारीक कट करून घेतल्यात. तर आता आपण ह्याला ना फोडणी घालूयात. सो मी सकाळचीच कढई घेतली आहे, म्हणजे मी ह्याच्यामध्ये मेदूवडे तळले होते. तर आता आपण त्याच्यात ना तेल घालूयात. पहिला एक पळी तेल आहे, अजून एक पळी तेल घालते. पालेभाजीला थोडंसं तेल जास्त लागतं, त्यामुळे मी थोडंसं जास्त तेल वापरते. आणि आता आपल्याला हे तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. आणि मग तेल गरम झालं की मी त्याच्यामध्ये अगोदर सगळ्यात अगोदर टाकला लसण, कारण की आपल्याला लसूण छान ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आणि कमी गॅस ठेवायचा कधी पण फोडणी घालताना, नाहीतर मग जास्त गॅस असेल की डायरेक्ट तो जळतो. तर त्याच्यामुळे अगदी कमी गॅसवरती मग लसण टाकला आणि तो थोडासा ब्राऊन झाला की लगेच हिरवी मिरची टाकली, म्हणजे हिरवी मिरची पण तळूच तर तो पण थोडासा तळतो. आणि मग लगेच त्याच्यामध्ये टाकला आहे मी मीठ. मीठ मी कधी पण ना हिरवी मिरची टाकली की लगेच टाकते, म्हणजे मिरची जास्त तिखट पण नाही लागत आहे त्याच्यामुळे. तर आत्ता आणि हे आपण ना म्हणजे मिक्सरला लावून घेतलं तरी पण चालतं, पण काय होतं की आपण जेव्हा आपण भाजी खातो ना तेव्हा आपण ही मिरची आहे तर थोडीशी तिखट झाली तरी ही मिरचीची तुकडे आहेत ते आपण काढून टाकू शकतो. त्याच्यामुळे मी शक्यतो भाजीला अशी मिरची वापरते, म्हणजे कट करून. तर आता हे पण मिरची आणि लसूण आहे तो पण छान तळलेला आहे. तर आता आपल्याला ह्याला म्हणजे जास्त दुसरं साहित्य घालायची गरज नाही, तर फक्त हिरवी मिरची आणि लसूणच घातलेला आहे. आणि शेपू आहे तो मी छान धुवून घेतला होता आणि एकदम बारीक कट केलेला आहे. आणि कधी पण ना शेपू एकदम बारीक कट करायचा म्हणजे लवकर शिजतो. आणि आता तेल आहे ना, तेलामध्ये टाकला की आपल्याला दोन तीन मिनटं ना म्हणजे आता फुल गॅस करायचा आहे. जेव्हा मी फोडणी घातली होती तेव्हा एकदम कमी गॅस ठेवलेला होता, तर आता मी एकदम फुल गॅस करते. म्हणजे आपल्याला हे तेलामध्ये ना छान परतून घ्यायचं आहे. म्हणजे आपली तेलामध्ये भाजी छान परतली ना की बघू शकता आता ही पूर्ण म्हणजे कढई भरून भाजी दिसती. नंतर ती एकदम थोडी होती आणि ह्याच्यात आपल्याला पाणी टाकायची पण गरज नाही, त्याचं पाणी पण सुटतं आणि तेवढ्या पाण्यातच आपल्याला ही ना कमी गॅसवरती नंतर छान शिजून घ्यायची आहे. आणि आपण आता तेलामध्ये आहे ना ही छान परतून घेतो ना म्हणजे आपल्याला शिजायला त्याला जास्त वेळ नाही लागत आहे. आणि आपण डायरेक्ट फोडणी घातली आणि थोडंसं प परतून घेतलं आणि लगेच झाकण ठेवलं तर ती लवकर शिजत नाही. त्याच्यामुळं ना तेलामध्ये छान परतून घ्यायचे. आणि नंतर मग मी मुगाची डाळ भिजू घातली होती, दहा ते पंधरा मिनटं भिजून घ्यायचे. आणि तुरीची डाळ टाकली तरी पण चालतं, दोन्हीतली कोणती पण डाळ टाकली तरी चालतं. आणि मग नंतर ना आपल्याला ते पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि शेपूला थोडंसं मीठ कमीच वापरायचं, जास्त मीठ म्हणजे आपण ज्या रेग्युलर भाजीला मीठ टाकतो ना तेवढं जर मीठ टाकलं तर खरट होती, त्यामुळे थोडंसं मीठ कमीच टाकायचं आहे. आणि नंतर ना मी दोन मिनटं अजून झाकण घालून ठेवलं तर भाजी शिजलेली नव्हती, थोडी शिजली होती. तर मग परत एकदा मी पलटून घेतली, कारण की आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकलं नाही तर आपल्याला दोन तीन मिनटाला लगेच झाकण घालून परतून घ्यायचे, नाहीतर बुडाला चिटकू शकते. तर अजून मी ह्याला ना परतून घेतलं छान आणि अजून दोन तीन मिनटं ह्याला झाकण घालते, जास्त वेळ पण नाही लागत आहे सुकी भाजी बनवायला. तर अजून बघू शकता आता मस्त आपली भाजी शिजलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर आता मी गॅस बंद करून ठेवलेला होता. तर चला आता घेऊया जेवायला. आणि त्याच्यासोबतच मी वरण पण बनवलेलं आहे, म्हणजे सुकी भाजी असेल तर त्याच्यासोबत आमटी किंवा वरण लागतंच.